बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण दहावे. आता रात्रीचे अकरा वाजून गेले होते. सर्वत्र शांतता होती. सडकेवरील वाहनांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. वटवाघळं अंधारातून इकडं तिकडं झेपावत होती. गजू चिलीम उशाला ठेवून आराम करीत होता. त्याच्या डोक्यात आता फक्त पोरीचाच विचार होता. विधी केल्यानंतर आपल्यात काहीतरी चांगलं घडणार आहे यावर त्याचा विश्वास होता. पोरगं तरी सुराला लागलं याचा त्याला आनंद वाटत होता. बंडा भाषण पाठ करीत करीत तसाच झोपला. भाषणाचा कागद त्याच्या छातीवर तसाच पडला होता. गजूनं बायकोला हाक मारली, अगं ये, झोपलीस काय? जागीच आहे की. का का व बाहेर ये जरा. ती पदर सावरीत बाहेर आली. त्याचा त्यो कागद तेवढा ठेव बाजूला सरळ आणि अंगावर चादर टाक नीट. तेवढ्यात आत फोनची रिंग होऊ लागली. अगं ये सुचिता, तेवढा फोन घे. गंगू, घे तूच. अगं मला त्यातलं काय कळतंय, मला नाही बाई घ्यायला येत. मग पडू दे तिथं. अगं कुणाचं आहे ते तरी बघ की, कोण असतंय तवा दुसरं. तिनं पोराला उठवलं, पण तोपर्यंत फोन बंद झाला. पोरगं उठून बसलं. अरे फोन कुणाचा तरी आला होता. गंगूनी त्यांना नंबर पाहिला. दाजींचा आहे. पण तोच मोबाईलवर पुन्हा गाणं सुरू झालं. मग त्यानं बटन दाबलं. हॅलो, कोण बंडा काय? होय, मी परवा दिवशी सुचिताला न्यायला येतोय. ती उद्या मामाच्या गावावरून आली नाही तर तुम्ही कोणीतरी जाऊन घेऊन या. परवा दिवशी संध्याकाळी बरोबर पाच वाजता गाडी घेऊन येतो. बुत्ती फुत्ती काही करू नका, उगाच जगाला वाटायला. तिला आणली की मी काश्मीरला सहलीला जाणार आहे. बरं बरं, बंद करू? हा चालेल. तो सुचितानं विचारलं, काय रे भावड्या? आता सकाळ सांगतो, तू झोप निवांत.
हे सांगितलंस वय मला? वय. तिला काही सुचेना. तिनं उषाचं पुस्तक घेतलं. वाचता वाचता बऱ्याच वेळानं ती पेंगायला लागली. मग तिनं लाईट घालवली आणि ती झोपली. डॉक्टर पुस्तकातलं पहिली रात्र हे प्रकरण तिच्या डोळ्यांपुढं नाचू लागलं. सकाळी अंथरुणात असताना सुचितानं बंडाला विचारलं, भावड्या रे, रात्री सकाळी सांगतो म्हटला होतास ते काय? आधी तुझा आवर, मग सांगतो. सकाळी सकाळी नको सांगायला. तुझा असंच असतंय सदा. बरं मग सांगू का आत्ताच? सांग सांग. भ्याचं नाही. मी कशाला आणि कुणालाच भीत नाही. हा मग ऐक तर, परवा दिवशी पाच वाजता दाजी तुला न्यायला येणार आहेत. त्याबद्दल रात्री फोन आला होता. त्यो मोबाईल तेवढा टाक कुठंतरी. आता माझ्या मागं ती कायमच भुनभुन सुरू झाली बघ. तू नको वापरूस, आम्ही वापरतो. अगं आपल्यात जी वस्तू नव्हती ती मिळाली या. त्या वस्तूचं कौतुक करायचं सोडून भलतं सलतंच तू बोलू नकोस. तुकानानाच्यात मोबाईल हाय, राजादादाच्यात मोबाईल हाय, शिप्पी तात्याच्यात हाय, चावरकरांच्या सगळ्या घरातनी मोबाईल आहे ती. असू दे तिकडं. आता जर फोन आला तर तिकडं स्पष्ट सांग, ती तिकडं कधीच येणार नाही असं. अगं पण तुला झालंय तरी काय ते तरी सांग. तुला काय करायचं न्हाव्या? वर तोंड करून विचारतोय असते. मग ती उठली, पांघरुणाची घडी केली. कपाळावरचं केस तिनं मागे सरळ टाकलं आणि केस पाठीवर टाकून ती सरळ स्वयंपाकघरात गेली. गेली का नाही अजून झोप? गंगू. तिनं आईकडे जरा मारक्या म्हशीगतच बघितलं, पण काही बोलली नाही. दात घासायचा ब्रश तिनं हातात घेतला. ट्यूबमधून पेस्ट ब्रशावर पसरली आणि ती दात घासत घासत परसदारी गेली. थोड्याच वेळात ती आंघोळ करून चहा पिऊन सोप्यात आली. बंडा शाळेची पिशवी भरत होता. इतक्या लवकर? गजूनाना, आज सकाळी शाळा आहे. पाठ केलंस का? केलंय. हा चांगलं मन शाळेत, म्हणजे बनीनं एवढं कष्ट केल्या घेतलेल्याचा उपयोग होईल. त्यात काय कष्ट आहे? काय खंदायचं आहे का उकरायचं आहे? अरे बौद्धिक कष्ट रे, एवढं मी तुला कसं कळणार आहे? कळतंय मला सगळं, भनिगत अर्धवट नाही मी. त्यानं हळूच सुचिताकडे हसून बघितलं. तिनं हे मोठं डोळं केलं.
झाली का तुमची काळवण सुरू? गंगू, आहे आज डबा नको, अकराला सुटणार आहे शाळा. अरे मधल्या सुट्टीत खायला रे नक, कुठंतरी भजी वडा खात बसतील पोरांच्या संगतीनं, मला कळना होई. असं म्हणून त्यानं पाठीवर दप्तर टाकलं आणि डुलत डुलत तो निघाला. शाळा सुटल्या सुटल्या घरला ये, रानात काम आहे ती. तो मागं वळला. रानातल्या काडीला सुद्धा हात लावणार नाही मी, माझी परीक्षा जवळ आली आता. आले का? उगच म्हटलं, तू काय म्हणतोयस म्हणून. जाऊ दे की त्याला चाळायला, का उगा गुंदूळ बांधलायसा म्या? नाहीतर कोणी मग पोरगी नांदणं सोडून घरात बसली असती काय? बरं त्यो विषय बंद. आता परवा दिवस कसं करायचं? कशाच? जावाय पाहुणं न्यायला येते यात पुरीला. मग चांगलं आहे की. आणि ही नाही म्हटली तर काशीत घाला म्हणायचं दोघं बी तिकडे. अव तसं म्हणून कसं चालल, काहीतरी त्यावर तोडगा काढलाच पाहिजेत की. पुरीनं बिनकामाचा घाणा केलाय. अहो तिचं बी काहीतरी कारण असेलच की, उगाच असं कसं करील. बरं पाहुणा आला बघून, गहू तवा पोळ्या. अहो नाही म्हटली आणि त्यांनी गाडीत उचलून टाकली तर उगाच तमाशा ना ग. पण मग आपण तरी काय करायचं? आता कुणाचं काही चालायचं नाही, मग मी पळून जाईन. हितनं नाही तर तिथनं, कवा पळून गेले हे कुणाला कळायचं सुद्धा नाही. पण बाई तू पळून तरी कुठं जाणार? मी पंढरपूरला जाईन देवाजवळ. अगं पंढरपूर म्हणजे लई चांगलं समजू नकोस, तिथं काय काय घडतं वारी दिशी हे तू पेपरात वाच. चोऱ्या माऱ्या हे तर कायमचंच आहे, पण तिथनं निराधार पोरीसुद्धा पळवून नेत्यात आणि मुंबई गाठत्यात ती. पण मी निराधार हाय पळून आलेस हे त्यांना कळणार कसं? ते वळखायची कला त्यांना चांगली माहिती आहे. लचक लचक तोडतील तुझं तिथं, मग तुला आठवल सासर माहेर. बरं ज्या गावाला जायचंच नाही त्याची वाट तरी कशाला विचारा, कशाला वायफळ चर्चा. तुमचं कुणाचं काही माझ्यापुढं चालणार नाही. गाडी याची हा एक कळल्याबरोबर मी पसार झालेच बघा. मग उगीच सगळीकडं होणार, गावात सगळ्या वस्तीवरनं. अगं असं बोलू नकस, आमच्या मनाला किती वेदना होतात हे कळायचं नाही तुला. वेदना करून घेऊ नका, पोरगी जिवंत आहे ह्यातच सुख माना.
पण मी म्हणतो तू असं का करतीयास ग? त्याला काय कारण तरी काय हाय? नवरा कसला प्रेमळ, सासू प्रेमळ हाय, सासरा प्रेमळ हाय, दीर तरी किती चांगला हाय. ही सगळी माणसं माझ्या माहितीतली होती म्हणून तर म्या लगीन ठरवलंय इतका खर्च करून. तुझं काय गौडबंगाल हाय तेच आम्हाला कळेना झालंय. ते तुम्हाला कवाच कळायचं नाही. पण तू करायचीच तरी काय? बघू, नाहीतर अशीच राहीन जलमभर. आताच्या आईला हे हे काय भलतंच कोडं झालं. मी कितींदा सांगितलं तुम्हाला, माझा तुम्ही काहीच विचार करू नका म्हणून. ना तुम्हाला सुख ना मला. एवढ्यात स्वयंपाकघरात भांडं वाजलं तशी ती शुक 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 करीत आत गेली. आय, मांजरानं दूध खाल्लं की, तू कुठं आहेस? अगं धुणं भिजत घालीत होती. तीही तिथं पळत आली. आता प्या कोराच्या. सुचिता. अगं अगं नाही खाल्लेलं. गंगू. सगळ्या बायकांना हीच सवय असती. मांजरानं दुधात तोंड बुडवलं तरी म्हणायचं नाही खाल्ल्यालं. ते बघ, ते जमिनीवर उन्हात जिबळ्या चाटीत बसलंय. दुधाचं थेंब सांडल्यात हे बघ. टाकून देते. रात्री उंदीर खाल्लेलं असते त्यांनी, तेच तोंड दुधात घातलं त्यानं. दही सुद्धा लावू नकोस, माझ्या देखत वतून टाक. आणि मग ती आंघोळीला गेली. टावेल फावेल कपडे घेऊन जा, नाहीतर पुन्हा हाक मारत बसशील. इसारलं तर हाक मारतीयच मी तुला. अगं काल एक कादंबरी वाचत होते. त्या कादंबरीचा लेखक हाय नासी फडके. तर त्याच्याच दुसऱ्या एका कादंबरीत माझ्या गत लग्नाला आलेली तरुण पोरगी आंघोळ झाली की वडिलांना हाक मारायची, टावेल तेवढ द्या म्हणायची. टावेल देताना तिच्या बापाला पोरीचं कौतुक वाटायचं. लई लाडकी होती ती त्याची. बघ त्याचं कन्याप्रेम. पोरगी कितीही मोठी झाली तरी तिच्या आईबापाला ती कुकुलं बाळच वाटते. आणि तुम्ही? आम्ही काय केलं? लागलाय की गाडीत उचलून टाकाय. बरं नाही टाकत उचलून, तुला जावंसं वाटलं तर जा. त्यापेक्षा असं करा की. कसं? त्यांना सांगा न्यायला येऊ नका म्हणून. अगं असं कसं म्हणायचं? काय वाटेल त्या घरातल्या माणसांना? आमची कायच चूक नसताना ही पोरगी अशी का करतीया? त्यांना काय वाटेल? अगं जगाच्या उलटच चाललंय तुझं सगळं हे.
काय जगाच्या उलट? अगे इतर ठिकाणी नांदायला आलेल्या पोरगीला काहीतरी कारण काढून माहेरला पाठवत्यात. टी व्ही द्या, गाडीला पैसे द्या, जमीन घ्यायला पैसे द्या असं म्हणून सासऱ्यातनं हाकलून देत्यात, जाळत्यात, ठार मारत्यात आणि फासावर लटकवून फास लावली म्हणत्यात. आणि एवढंच नव्हं, असं करायच्या आधी त्या पोरीकडं तिच्या अक्षरात चिठ्ठी लिहून घेत्यात की मी माझ्या मनानं फास लावून घेतलाय किंवा जाळून घेतलंय, यात कुणालाच दोषी धरू नये म्हणून. व्हय, वाचते की मी रोज. मग तुलाच एवढं असलं काहीतरी कसं सुचलं? धड सांगत बी नाहीस काय ते. म्हणून आम्ही सगळीच बुचकळ्यात पडलोय. आहे तेच तेच उगाळत बसू नको. तुम्ही माझ्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. एक पोट वाढलं नव्ह का, मग तेवढं तुम्हाला खप्प ना? अगं पोट काय अशी धाड वाढू देत, आम्ही नाबर नाही. मग तुझ्या पुढल्या आयुष्याचीच काळजी वाटते अगं. उद्या काय झालं तर काय घ्या. बास बास बास, बोलणं बंद करा आता. आता माझ्या डोक्याला ताप देऊ नका. राहिलं पण सासरच्या माणसांना काय वाटेल ग? ती बाथरूममध्येच गाणं म्हणायला लागली. वाटू दे काय वाटायचं ते, वाटू दे वाटू दे वाटू दे. हा, गाणंच लावलंस की चांगलं. आता काय बारकी आहेस काय? वाटू दे वाटू दे वाटू दे असं एखाद्या चालीवर गुणगुणावं अशी तशी ती गुणगुणत हसायला लागली आणि बदादा पाणी अंगावर घ्यायला लागली. आय, अजून एक ऊन पाण्याची बादली दे. संपलं पाणी. हाय बंबात, अजून अर्धा बंब हाय. त्यासनी ठेवलंय ते पाणी. तोच गजुनाना आला. दे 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 तिला पाणी, पुन्हा बंब तापून करीन, नाहीतर थंड पाण्यानं करीन. थंड पाण्यानं कराय पुन्हा पेटवीन की मी बंब. हे तर काय पाणी नाही काय जळान. आण लवकर, सपली की बादली. सुचिता, दम खा जरा. आणि तिची आई उठली. तिथली मोकळी बादली लावली. तोपर्यंत तिथल्या बादलीतलं राहिलेलं पाणी उंजळीनं व कुडच्यानं उडवीत गंगेचं यमुनेचं म्हणत राहिली. मध्ये गंगेचं यमुनेचं या श्लोकाच्या चालीवरच व त्याच सुरात आण आण लवकर असं म्हणून पाणी उडवायची. पुन्हा आणखी आण आण लवकर असं त्याच ठेक्यात म्हणायची. पुन्हा मध्येच त्याच ठेक्यात. मला थंड वाजायला लागली, मला थंड वाजायला लागली. एखाद्या भटजीनं मंत्राचा सूर लावावा तसा तिनं तो सूर लावला होता. तेवढ्यात तिची आई गरम पाण्याची बादली घेऊन आली. दार उघड बाई.
ठेव दारा बाहेर, ठेव दारा बाहेर, ठेव दारा बाहेर, त्याच मंत्राच्या सुरात ती म्हणू लागली. तुला एक कवडीची अक्कल नाही बघ गंगू. तेच तिचे शब्द पकडून सुचितानं सूर धरला. तुला कवडीची अक्कल नाही, तुला कवडीची अक्कल नाही, तुला कवडीची अक्कल नाही असं म्हणत म्हणतच तिनं दार उघडून बादली आत घेतली आणि त्यातलं जरा पाणी अंगावर घेतलं. अगं इतकं कढत, गार पाणी आण ना जरा. मग तिची आई गार पाणी घेऊन आली. तिनं ते पाणी आत घेतलं आणि दार धाडकन लावलं. मग गरम पाण्यात गार पाणी घेऊन ती पुन्हा मंत्राच्या चालीसारखी ठेक्यात म्हणायला लागली. गंगेचं यमुनेचं, गंगेचं यमुनेचं, मला मला आणि पुढं त्याच सुरात, मला कवडीची अक्कल नाही ह्या पुरीला कवा अक्कल यायची, असं एका ठेक्यात व एकाच मंत्राच्या सुरात म्हणू लागली आणि म्हणत म्हणत खिंदळू लागली. आईला ह्या पोरीला काय खूळ लागलं काही? गजू बंबाला जाळ घालत म्हणाला. तशी ती आतून त्याच सुरात व त्याच ठेक्यात, गंगेचं यमुनेचं, गंगेचं यमुनेचं, गंगेचं यमुनेचं, ह्या पुरीला खूळ लागलं काय, ह्या पुरीला खूळ लागलं काय, मला नाही लागलेलं खूळ तुम्हाला लागलंय, असं सुरात व ठेक्यात म्हणत ती मध्येच हसायची, खिदळायची. हं, आवर आवर लवकर, मला आंघोळ करून गावाकडे जायचं आहे. गजू. थोड्या वेळानं मग आंघोळ करून ती बाहेर आली. कुठं जाताय? आणि कशाला, आणि कशाला? हेही तिनं मघाच्या सुरात म्हटलं. एखाद्या भटजीगत तिनं तिच्या प्रत्येक बोलण्याला सूर लावला होता. आणि मग ती स्वयंपाकघरात गेली. हं, कर चा. कोरा चालले? अजून धारा काढल्या नाहीस? आता कोणी काढायच्या? बंडा गेला शाळेत. तू काढ, तवर जरा कोरा देते. दे दे, मग दे पुन्हा ताज्या दुधाचा, नुसत्या दुधाचा, गवती चहा टाकून. बरं बरं, पण उद्याची तयारी कर. हं, तयारी करायची का नाही ते माझं मी बघते. तिचा तोच मगाचाच भटजीगत सूर आणि मग पुन्हा खिदळणं. तिची आई चहा करीत म्हणाली, बाई तुझी ही लक्षणं काही चांगली दिसत नाहीत. खुळ्याची लक्षणं आहेत ही. सगळ्या गावाला खूळ लागलं, पण मला कवा खूळ लागणार नाही. मी चांगली भानावर आहे. मी आता विदुषी होणार आहे.
हम्म, बडबड काय बडबडायचं ते. नाणं टाकून आली आहेस त्याची लाज आहे काय तुला? कोण नांदायला गेलं आणि कोण नाणं टाकून आलं ह्याची जगानं पंचायती करू नये. तिनं पुन्हा ही वाक्य तशीच भटजीच्या मंत्रागतच म्हटली व कोरा चहा पिऊ लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.